नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती आणि आज आम्ही चाललो आहे बाहेर. तर आज संडे आहे आणि त्यांनी आम्हाला आज बाहेर चालवलेलं आहे. ते पण कशासाठी चालवलेलं आहे, तर नक्की आमच्यासोबत कंटिन्यू करा व्हिडिओ, तुम्हाला कळेलच. आणि एक मिनिट, तर ए बाबे, हाय कर सगळ्यांना, हाय. तर बाबे वर बाबा, हाय. <laughs> एक स्माइल दे की ग बाबू, एक स्माइल दे सगळ्यांना. छोटीशी स्माइल द्यायची असती, नाही देत. तर तिचा मूड आज नाही आहे स्माइल देण्यासाठी. संडे आणि आज काय स्पेशल आहे, तर आमच्यासोबत कंटिन्यू करा व्हिडिओ. तर बाबी रेडी झालेली आहे आणि तिचे पप्पा पण रेडी झालेले आहेत. तर चला जाऊया. तर आम्ही चाललो आहे पालखी बघण्यासाठी आणि हे बघा, पाऊस येत आहे. बबडीने छत्री धरली. <laughs> बापरे, पाऊस लय येतोय रे. मला पण छत्रीमध्ये घ्या ना. अहो मी, अहो मला पण छत्रीत घ्या ना. बाबा, इकडे बघ. बघा हो, पाऊस येतोय रे. बघा, लय पाऊस यायला लागलाय. बाबे, दिसते काय तू? ओ बाबीला काय घ्यायचंय? ओ, लय खेळणे आलेत रे, हे बघा. ए हे. बापरे, लय खेळणे आलेत.
छत्री लाव बरं.
हा?
छत्री लाव ना. इकडे सोड.
आम्ही ना ब्रिज खाली आलो आहे.
छत्री लाव.
तर ते टोपी काढायची का राहू द्या? राहू द्या, थंडी वाजते. ती खोलून ठेवा फक्त वर, ही खोलून ठेवा.
कोंबडीला घ्यायचं खायला.
काय घ्यायचं हो? ॲम्ब्युलन्सच येतात आवलंय इमर्जन्सीला, त्यांना सोडलंय ना.
मोबाईल नाही पकडा.
हा, बाबीला काय घेता? लईच फुगे आलेत ना हो. बाबी, तुला काय घ्यायचं?
थांबा.
हे काय वाजवतात हो?
फटाके.
तर आता आहे ना आपण बाबीला शॉपिंग करू थोडीशी. काय?